गावामध्ये कुठलाही फंक्शन असेल ना तर त्याच्यामध्ये हा पदार्थ नक्कीच असतो. मग चला तर म्हटलं तुम्हाला पण माझ्या आईच्या हातची जी एकदम खमंग आणि सगळ्यांना आवडणारी कढीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा आणि आवडली तर लाईक करा. तर काय करायचं, अर्धा कप बेसन पीठ जे आहे ना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करत ते बॅटर जे आहे ना ते आपल्याला फेटून घ्यायचं. म्हणजे त्याचं एक पातळसर बॅटर बनवायचे, पण थोडं थोडं पाणी घालायचं. सर्व लम्स वगैरे जे आहेत ना त्या विरघळल्या की आपल्याला नंतर पाणी ॲड करता येतं, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि छान असं बॅटर जे आहे ना ते मस्त बनवून घ्यायचं. कुठल्याही म्हणजे गठुळ्या वगैरे बनवू नयेत. छान गुठळ्या वगैरे विरघळल्या की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची ना कढीची, म्हणजे जेवढी कढी बनवायची तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आणि मग कन्सिस्टन्सी तुम्हाला थिक हवी आहे, पातळ हवी आहे, मीडियम हवी आहे, त्याच्यानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये जे पीठ आहे ना बेसनचं तर ते ॲड करावं लागणार आहे. त्यानंतर काय करायचं, कढई गरम करून घ्यायची. कढईमध्ये भरपूर सारं तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये भरपूर सारी को जी आहे ना राई म्हणजे जी मोहरी असते ना तर ती घालायची. मोहरी छान तडतडू लागली की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे ते एक चमचाभर जिरे. जिरे पण छान तडतडले की लगेच त्याच्यात घालायचं भरपूर सारा कढीपत्ता. कढीपत्ता छान तळला की लगेच हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. भरपूर सारी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातल्यानंतर घालायची हळद. हळद टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण जे आहे ना ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता हळद टाकलेली आहे आणि हे सर्व मिरची वगैरे मसाला वगैरे आहे ना त्याला छान तडका लागला पाहिजे असं आपल्याला मिक्स परतवून घ्यायचं आहे कढईमध्ये. छान असं परतलं की आपल्या कढीला आणखी टेस्ट येते. तर छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक घाला आणि जर ताक नसेल तर दह्याचं पण तुम्ही कढी बनवू शकता. डायरेक्ट ताक घालायचं. त्यानंतर आपण बनवून घेतलेलं जे बॅटर आहे ना पिठाचं ते घालायचं आणि अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने त्याला ढवळून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं आपल्याला जेवढी कढी क्वांटिटी बनवायची तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला आणि तेवढंच पीठ घाला, कारण की घट्ट कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्हाला पीठ घातल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि ताकाची कढी उत्तम होते, दह्याची पण छानच होते, पण ताकाची जास्त उत्तम होते, त्याच्यामुळे ताकच यूज केलं तर चांगलं राहील. भरपूर सारं पाणी घातल्यानंतर त्याच्यामध्ये घातलेलं आहे चवीपुरतं मीठ. बघू शकता चमच्यावर दिसतच असेल. मीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायची फ्रेश अशी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि कढी जी आहे ना ती मध्ये ढवळत राहायचं. कढी बिलकुलही उकळून द्यायची नाही. कढी उकळली की समजून जायचं तुमची रेसिपी फसलेली आहे. कढीला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आणि थोडंसं हलकंसं गरम झालं की आपल्याला कढी जी आहे ना तर ती गॅसवरनं उतरवून घ्यायची आहे किंवा मग गॅस बंद करून ठेवायचा आहे, कारण की कढी उकळू द्यायची नसते. कढी फक्त आणि फक्त तुम्हाला गरम करायची असते. आणि अशा प्रकारे तुम्ही ही जी कढीची रेसिपी आहे ना ती एकदा नक्की ट्राय करा, अप्रतिम लागते. एकदा जर बनवाल ना तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवून खाल याची खात्री मी देते. माझ्या आईची ही खास रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.